नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नांदूर शिंगोटे येथे जोशी कुटुंबांकडे गौरीचे आगमन म्हणून त्रिवेणी संगमाने झाले जोशी कुटुंबियांकडे गौरीचे पूजन. सालाबादप्रमाणे याही वर्षी नांदूर शिंगोटे येथील जोशी कुटुंबांकडे गौरीचे आगमन झाले. या आगमनाच्या निमित्ताने जोशी कुटुंबाने गौरीचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. जोशी कुटुंबियांचा मोठ्या सुनबाई सरिता जोशी या मुंबई येथून गावी येऊन गौरीचे मोठ्या उत्साहात आगमन करत असतात. आज जोशी कुटुंबियाचा या गौरीच्या निमित्ताने 50 वर्ष गौरवीला त्यांच्या घरी स्थापन करण्याचे झाले असून सरिता जोशी व त्यांचे दीर आनंदा जोशी यांनीही 50 वर्षे पूर्ण होत आहे. त्यामुळे जोशी कुटुंबियांचा हा त्रिवेणी संगम आज गौरीच्या निमित्ताने दिसून आला. यावेळी या ठिकाणी गौरीच्या हळदी कुंकू व नवसपूर्तीसाठी सुवासिनींनी गर्दी केली होती. सुवासिनींनी या ठिकाणी दर्शन घेऊन ओटी भरण्याचा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. अशा प्रकारे गौरीचे नांदूर शिंगोटे येथील जोशी कुटुंबियाने मोठ्या आनंदाने साजरा केला. RV22 न्यूजसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे, सिन्नर.
एक, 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 एक. या, बसा ते, बसा.
मग, हो, मग.
या.
बसा.
दोघं डॉक्टर कुठे?
उद्या, उद्या. उद्या. तुला फोन दे. ते फोन दे.
काय तुमचं असं तसं करा.
प्रकाश, त्यांचं जे आहे ना,
त्यांनी हे केलेले नवसाचं.
त्यांनी नवस बोलले. त्यांच्या दोघी तिघीच्या बाईट घे.
यावर्षी जागेचं मस्त नियोजन.
फार खूप आणि युटिलाइज झालं. ए वंदना, खाली बस इथे. किंवा तिकडे जा, पलीकडे जा.
चल, चल. काय अडचण नाही.
आणि ते
बाबू.
बस, बस.
घ्यायचं खाली घरावर लावायचं, व्यवस्थित दर्शन घ्यायचं असं.
गौरीचं आगमन, त्याची तयारी कशी?
यावर्षी गौरीचं आगमन आमच्याकडे काल झालं भाद्रपद महिन्यामध्ये आणि आगमनासाठी आमच्या शेजारच्या ज्या सगळ्या आहेत महिला त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. मुखवटे वगैरे मिरवून आणले आणि काल आम्ही त्याची स्थापना केली.
पूर्वतयारी काय काय केली?
काल त्याची पूर्वतयारी आम्ही फराळाचं सगळं बनवलं. त्याच्यानंतर काल त्यांचे साड्या वगैरे नेसवणं, त्याच्यानंतर त्यांना सगळे शृंगार वगैरे चढवणं, ह्याच्यासाठी आम्ही पण आणि आमच्या सहचारिणी जेवढ्या बायका होत्या त्यांनी आम्हाला खूप अशी मदत केली. आणि काल आम्ही मग ते मुखवटे व्यवस्थित वगैरे बसवले, त्यांना पोळी, नंतर मेथीची भाजी, शिरा असा साधा नैवेद्य दाखवला.
तुम्ही याची पूर्वतयारी करण्यासाठी बाहेरगावी राहतात, मग नांदूरला कधी येतात?
म्हणजे याची पूर्वतयारी माझ्या सासूबाई आहेत आणि माझी जाव आहे, हीच करते. आणि हेच खरे म्हणजे शिलेदार बोलायला काय हरकत नाहीये, कारण मी हॉस्पिटलमध्ये काम करते तर मला सुट्टी मिळत नाही. आणि मग मी येते कधी, ज्या दिवशी गौरी बसतात त्याच दिवशी आम्ही मुंबईवरनं आम्ही इकडे येतो. आणि मग आल्यानंतर मी पण ह्याच्यामध्ये माझी जाव आणि माझ्या सासूबाई या म्हणजे मला म्हणजे खूपच म्हणजे खूप सहकार्य करतात त्याच्यासाठी. आणि हा उत्सव आहे तो आम्ही सगळ्यांनी मग आल्यानंतर आम्ही मदत करून आम्ही सगळं करतो.
बरं, आजचा गौरीचा जो कार्यक्रम आहे या संपल्यानंतर पुढलं नियोजन काय असतं तुमचं आता?
आणि आजचं पण फराळाचं आम्ही जे बनवतोय ना, त्या आमच्याकडे 16 प्रकारच्या भाज्या आहेत, त्याच्यानंतर 5 प्रकारच्या कोशिंबिरी आहेत, 5 प्रकारच्या चटण्या आहेत, त्याच्यानंतर आळूची वडी आहे, दुसरी तुमचे गिलक्याचे भजे असतात, त्याच्यानंतर पूर्ण तुमचं जे सात्विक जेवण असतं ना तसं जेवण, पुरणाची पोळी, कटाची आमटी, तूप, बासुंदी, श्रीखंड, असं सगळं पूर्ण सायसंगीत जेवण, म्हणजे गोड, थोडंसं तिखट, थोडंसं आंबट, असं सर्व आपल्या ज्या आयुष्याला हेल्दीला जे आपल्याला गरजेचं आहे की ज्याच्यामधून आपल्याला विटॅमिन्स वगैरे, बी कॉम्प्लेक्स वगैरे मिळतात, काय प्रोटीन मिळतात, ते आम्ही करतोय.
त्याच्यानंतर तुम्ही आता ज्या सुवासिनी येतात, सुवासिनीसाठी काय कार्यक्रम घेता जातो?
आम्ही आता सुवासिनी येतात त्यांना आम्ही हळदी कुंकू करतो. त्या सगळ्या जणी आमच्याकडे ओट्या वगैरे भरतात, ते तुम्ही बघितलेलंच आहे. आणि सगळ्या जणी अशा खूप व्यवस्थित म्हणजे खूप म्हणजे आत्मीयतेने इकडे येतात. आल्यानंतर आम्ही यांना हळदी कुंकू देतो. आणि आता ह्यावर्षी आमची 50 वर्ष पूर्ण झालेत, त्याच्यामुळे आज आम्ही यांना अल्पोपहाराचं हे दिलंय, अल्पोपहार दिलाय सगळ्यांना, त्याच्यामुळे 50 वर्षासाठीच आम्ही दिलाय. आणि
जोशी कुटुंबाचा त्रिवेणी संगम काय?
त्रिवेणी संगम हा ज्येष्ठा कनिष्ठा गौरी आमच्याकडे स्थापन झाल्या, त्यालाही 50 वर्ष, मलाही 50 वर्ष पूर्ण झाले आणि माझा धीर अनंत जोशी यालाही 50 वर्ष पूर्ण झाले. आणि असा हा त्रिवेणी योग आज
अर्धशतक जोशी कुटुंबियात गौरीच्या रूपाने,
अर्धशतक जोशी कुटुंबाचा आज हा सेंचुरी गौरीच्या रूपाने म्हणजे पूर्ण झालं. आणि खरोखरच म्हणजे खूप लहानापासून मोठा वृक्ष कसा वाढत जातो तसं म्हणजे आमचं घर पहिलं खूप साधं होतं.
आणि तुमच्या मिस्टरांचं किती वर्ष मग त्यांचं एज?
नको, मिस्टरांचं 55.
चलग सये चलचल बाई, गौराई आली आमच्या दारी. सालाबादप्रमाणे यावर्षी आमचं नांदूर शिंगोटे प्रभाकर दामोदर जोशी यांच्याकडे हा गौरीचा जो सण आहे ते आमच्याकडे 50वं वर्ष आहे. 50 वर्षे आमच्याकडे गणेशाची स्थापना आणि ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरीची स्थापना आमच्याकडे पूर्णपणे झालेली आहे. आणि आमच्या ह्या गौरी आहेत, या ज्या गौरी आहेत त्या आम्ही, माझी जाव आणि आमच्या सासूबाई यांनी आम्ही तिघींनी आणि आम्हाला अजूनही काय आमच्या आजूबाजूचे जे आहेत सगळे, माझ्या जावेची म्हणजे जी फ्रेंडशिप आहे सगळ्यांची, त्या सगळ्या बायका आहेत, त्या सगळ्या हिरिरीने भाग घेऊन आमच्याकडे ज्येष्ठ गौरीची जी स्थापना असते त्या स्थापनेपासून मुखवटे मिरवतो तिथपासून, त्या दिवसापासून परत आज सुद्धा आज आम्ही जे सगळं करतोय, आम्ही जे आम्ही गौरीचं पूर्णपणे आम्ही सगळा स्वयंपाक वगैरे आम्ही जो करतो त्याला सगळे आमचे हे जे आमचे शेजारी आहेत ते खूप चांगले आहेत, त्या आम्हाला खूप अशा मनापासून मदत करतात आणि या सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही हा एवढा मोठा उत्सव आहे आमच्याकडे तो आम्ही साजरा करू शकतो. आणि लालबागचा गणपती आहे तो नवसाचा, तो आहेच म्हणजे नवसाचाच आहे, पण म्हणायला काय हरकत नाही की आमच्या महालक्ष्मी पण या नवसाच्या आहेत. आता ज्या या महालक्ष्मींना
ह्याही वर्षी जोशी कुटुंबाचे येथे गौरीचे आगमन झालेले आहे आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही खूप आनंदाने उत्साहाने गौरीचे पूजन आगमन उत्साहाने करतो आणि त्यासाठी सगळ्या महिला इथे हळदी कुंकवासाठी उपस्थित झालेला आहे आणि आम्ही खूप उत्साहाने हा दिवस साजरा करतो.